नमस्कार मित्रांनो मित्रांनो ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या नवीन प्रोमोत बघायला भेटत आहे की आता मात्र अर्जुन प्रियासोबत प्रेमाचं खोटं नाटक करणार असतो. त्याचवेळी मात्र तो प्रियाच्या अतिशय जवळ गेलेला असतो आणि त्यानंतर मात्र तो प्रियाला मिठीही मारतो आणि बोलतो की माझं तुझ्यावरती खूपच खरं प्रेम आहे. असं बोलल्यानंतर प्रियाही त्याला मिठी मारते आणि या दोघांची कडकडून मिठी बघितल्यानंतर मात्र सायलीला कसं तरी होतं. सायली बोलते की मधुभावना सोडवण्यासाठी तुम्ही नाटक तर खरं करताय, परंतु मिठी मारण्याची जास्त काही गरज नव्हती. त्यावेळी मात्र आता सायलीला खूप त्रास होताना दिसत आहे. तर मित्रांनो, येणारा पुढील प्रोमोत नक्की काय होईल पाहणं खरंच इंटरेस्टिंग असणार आहे.